थोडासा लेट लाईव्ह आलेलो आहे, मला माहिती आहे, आणि कारण ते मित्रांसोबत लाईव्ह होतं त्याच्यामुळे. Happy new year, नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. यंदाचं हे वर्ष आपल्या सर्वांसाठी आनंदाचं, समृद्धीचं, ऐश्वर्याचं जावो, हीच देवाच्या चरणी माझी प्रार्थना असेल. मित्रांनो, अखेर आपण 2026मध्ये प्रवेश घेतलेला आहे. 2026चं पहिली तारीख सुरू झालेलं आहे. सर्वांचं ध्येय हे सुरू झालेलं असेल की यंदा ह्या वर्षी आपल्याला हे करायचंय, ते करायचंय. तसंच माझं काहीसं सुद्धा ध्येय हे आहे. 2025ला जे माझं टार्गेट होतं ते 2025चं मी पूर्ण केलेलं आहे. माझं 2025चं टार्गेट होतं की 2025ला माझं चॅनल हे ॲटलिस्ट मॉनिटायझेशन कंप्लीट करायचं आहे. हे माझं टार्गेट होतं. 2025च्या जानेवारीला मी टार्गेट घेतलेलं होतं. त्यावेळेला माझे ऑलमोस्ट सबस्क्रायबर्स 200-300 होते आणि 2026 ऑगस्टपर्यंत माझे जे सबस्क्रायबर्स होते ते 555 होते, म्हणजे 555 सबस्क्रायबर्स होते. भरपूर भरपूर स्वतःवरती मेहनत केली, स्वतःवरती बर्डन टाकलं आणि अतिशय मेहनत केल्यानंतर आता आपण पोचलेलो आहोत ऑलमोस्ट 1340 सबस्क्रायबर्सच्या इथे. आणि भरपूर मेहनत केली, खरंच सांगू तर इतकी मेहनत केली, इतकी मेहनत केली. मागच्या 3 महिने 2 महिन्यामध्ये माझे 1000 सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले. त्याच्यानंतर मग वॉच टाईम जो क्रायटेरिया होता माझा, जानेवारीला मी टार्गेट घेतलेलं होतं की ह्या वर्षी आपल्याला वॉच टाईम देखील कंप्लीट करायचा आहे. आणि जो वॉच टाईम माझा आत्ता कंप्लीट झाला डिसेंबरच्या 25 तारखेला, माझं पूर्ण क्रायटेरिया जो होता, जो यूट्यूबचा क्रायटेरिया, तो 2025ला मी पूर्ण केलेला आहे. आणि आता माझं 2026चं जे नवीन क्रायटेरिया, नवीन टार्गेट जो आहे तो आहे ऑलमोस्ट 50 सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आहे. 2026चं आपलं टार्गेट आहे 50,000 सबस्क्रायबर्स आपल्याला 2026ला कंप्लीट करायचे आहेत आणि हा टार्गेट घेऊन मी चालणार आहे. आता इथून पुढचं आपल्याला जी वाटचाल करायची आहे ती आहे 2026ची 50,000 सबस्क्रायबर्स. 50,000 सबस्क्रायबर्स खूप मोठी आहे, खूप मोठे अंक आहेत 50,000 सबस्क्रायबर्स म्हटले की, आणि ह्याला आपल्याला भरपूर वेगाने कंप्लीट करायचं आहे. त्याच्यासाठी तुमच्या सर्वांची साथ याची गरज आहे मला आणि I hope तुम्ही सर्व साथ द्याल, मदत कराल. मला खात्री आहे तुम्ही सदैव पाठी असता आणि सदैव पाठी राहाल देखील. हे वर्ष खूप म्हणजे मागचे जे वर्ष होतं त्याच्यामध्ये मी खरंच खूप मेहनत केली आणि आता पुढच्या वर्षीसुद्धा मी म्हणजे हे जो 2026 आहे याच्यामध्ये देखील मी खूप खूप मेहनत करेन आणि खूप खूप छान छान व्हिडिओज देखील तुमच्यासाठी आणेन.
हे छान छान व्हिडिओज म्हणजे मी ऑलरेडी ठरवून ठेवलेलं आहे की काय व्हिडिओज आणायचे आहेत, कसे व्हिडिओज आणायचे आहेत. आणि जे 2000 म्हणजे 2026चा जो माझा नवीन टार्गेट जो आहे तो 50,000चा, तर मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला ह्या वर्षी 50,000 सबस्क्रायबर कंप्लीट करायचे आहेत. मला माहिती आहे खूप मोठा टार्गेट आहे, पण जर टार्गेट घेणार नाही तर काम करणार कसं? त्यामुळे 2025 2026ला आपल्याला 50,000 सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आहेत. त्याचसोबत अजून एक नवीन टार्गेट घेतलेला आहे, ते म्हणजे 2026ला आपल्याला आपलं चॅनल हे 3 भाषेमध्ये तयार करायचं आहे. 3 भाषा कोणती? तर marathi, हिंदी आणि इंग्लिश. आपलं जे यूट्यूब चॅनल आहे आता इथून पुढे ऑब्व्हियसली मी आता मराठीमध्ये बोलतोय, लाईव्हला मी कन्वर्ट नाही करू शकत इंग्लिश किंवा हिंदीमध्ये, परंतु जे बाकीचे जे मुद्द्यांवरती व्हिडिओज असणार, ज्याच्यामध्ये मी क्रिएटिव्हिटीमध्ये व्हिडिओज बनवणार जे आहे, त्याच्यामध्ये मी माझे जे व्हिडिओज आहेत ते marathi, हिंदी आणि इंग्लिश या 3 भाषेमध्ये मी व्हिडिओज बनवणार आहे. आणि हा माझा 2026चा टार्गेट आहे. दुसरा टार्गेट आहे, पहिला टार्गेट आहे आपल्याला यंदाच्या यावर्षी वर्षाच्या शेवटपर्यंत 50,000 सबस्क्रायबर्स काहीही करून कंप्लीट करायचे आहेत. 2025चं जे टार्गेट होतं ते म्हणजे वॉच टाईम कंप्लीट करायचं होतं. वॉच टाईम कंप्लीट करायला तुम्हाला माहिती आहे काय गरज लागते ते. वॉच टाईम कंप्लीट करायची असेल तर तुम्हाला 1000 सबस्क्रायबर्स असले पाहिजे आणि 4000 तासाचं वॉच टाईम असलं पाहिजे, ते तुम्हाला माहिती आहे. ते जर नाही झालं तर मग तुमचं चॅनल मॉनिटायझेशन होत नाही. आणि ते टार्गेट मी जानेवारीला घेतलेलं होतं. जानेवारीला म्हटलेलं होतं आपल्याला या 2025पर्यंत आपल्याला काही पण करून हे सर्व क्रायटेरिया कंप्लीट करायचं आहे. आणि खूप मेहनत केली, खूप मेहनत केली. तुम्ही लोकं देखील माझ्यासोबत सदैव उभे राहिलात, त्यामुळे कुठेतरी माझं चॅनल हे 2025मध्येच 1000 सबस्क्रायबर्सपेक्षा जास्त कंप्लीट झाले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपलं जे मॉनिटायझेशनचा जो क्रायटेरिया होता तो 2025च्या 25 तारखेला अर्थातच क्रिसमसला आपलं चॅनल मॉनिटायझेशन झालं. मला यूट्यूबकडून मेल आला की तुमचं चॅनल हे मॉनिटायझेशन झालेलं आहे, इथून तुम्ही अर्निंग करू शकता. मग आता मी विचार केला की आता 2026ला काय टार्गेट ठेवावं, तर 2026चं माझं टार्गेट तुम्हाला मी सांगितलेलं आहे की मला 50,000 सबस्क्रायबर्स 2026च्या डिसेंबरपर्यंत काही पण करून मी मेहनत करेन, कष्ट करेन, छान छान व्हिडिओज तुमच्यासाठी आणेल, खूप छान छान टॉपिक्स आणेल, राजकारणी टॉपिक्स आणि भरपूर काय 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 क्रिएटिव्हिटी करेल. तुमच्यासाठी छान छान व्हिडिओज आणणं हे माझं कर्तव्य झालेलं आहे. आणि ह्याच कर्तव्याच्या बरोबर मला 50,000 सबस्क्रायबर्स काही पण करून कंप्लीट करायचे आहे. दुसरं म्हणजे आपलं चॅनल जे आहे ते हिंदी, marathi, इंग्लिश, मला वायडर ऑडियन्स हवी आहे. म्हणजे मराठीच ऑडियन्स नको, तर मला माझा व्हिडिओ जो आहे तो हिंदी भाषिक लोकांना देखील समजावा, यासाठी देखील मी आता प्रयत्न करणार आहे.
इंग्लिश भाषिक लोकांना देखील माझा व्हिडिओ हा कळावा ह्यासाठी मी आता तिन्ही भाषेमध्ये डब करणार आहे माझे व्हिडिओ, marathi, हिंदी आणि इंग्लिश. त्यामुळे इथे जर कोणाला कळत नसेल की मी काय बोलतोय, तर ऑब्व्हियसली लाईव्ह व्हिडिओला मी तीन भाषेमध्ये कन्वर्ट करू शकत नाही, परंतु यंदाचे सर्व व्हिडिओज आपले तीन भाषेमध्ये येणार आहेत. त्यामुळे मी तुमच्या सर्वांना म्हणेन, जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आत्ताच करून ठेवा, कारण आपल्याला महाराष्ट्रातून सर्वात उत्कृष्ट चॅनल बनवायचं आहे. भले आपण हिंदीमध्ये बोलू, भले आपण इंग्लिशमध्ये व्हिडिओज टाकू, परंतु सर्वात उत्कृष्ट चॅनल महाराष्ट्रामधून जर कोणतं असलं पाहिजे तर ते हेच असलं पाहिजे. आणि सर्वात उत्कृष्ट सबस्क्रायबर्स जर कोणत्या चॅनलवरती असले पाहिजे तर याच चॅनलवरती असले पाहिजे. बस कर, बस करायला जर बस केलं तर मग 2026चं टार्गेट कसं कंप्लीट होईल? आता बस करून चालणार नाही, आता मेहनत करावी लागणार, जास्त मेहनत करावी लागणार, त्यामुळे बस करून चालणार नाही. आणि यंदाचं, आणि हो, ब्लॉगिंगच्या बारेमध्ये बोलायला गेलो तर मी सर्वात पहिलं उद्या सकाळी उठणार आहे आणि उद्या सकाळी पहिलं दगडूशेठ हलवाईच्या गणपतीच्या मंदिरात जाणार आहे. तिथे गणपती बाप्पाचे दर्शन घेणार आहे आणि त्याचा छोटासा व्लॉग मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहे, जेणेकरून तुमचा देखील दिवस हा शुभ जावो, तुमचं पूर्ण वर्ष चांगलं जावं गणपती बाप्पाच्या दर्शनाने. आणि तो जो पहिला व्हिडिओ असेल तो marathi, हिंदी आणि इंग्लिशमध्ये, तिथूनच सुरुवात होईल आपली. गणपती बाप्पाच्या नावाने आपलं पहिलं सुरुवात होणार आहे, ते म्हणजे marathi, हिंदी, इंग्लिश. दगडूशेठ हलवाईचा जो गणपती आहे त्याचं दर्शन करून देणार. त्याच्यानंतर आपला दुसरा जो व्लॉग आहे तो अक्कलकोटचा आहे. अक्कलकोटला देखील मी जाणार आहे माझ्या आईसोबत. माझा प्लॅन आहे फेब्रुवारीचा. आणि बाकीचे जे राजकारणी मी व्हिडिओज बनवतो, जे लाईव्हवाले व्हिडिओज आहेत ज्याच्यामध्ये आपण डायरेक्टली मुद्द्यावरती बोलत असतो, तुम्हाला माहिती आहे एखादी घटना झाली राजकारणी तर मी तुम्हाला ते मुद्द्यासूद लाईव्हमध्ये बोलत असतो, त्यामुळे मी त्याला डब करू शकत नाही. लाईव्ह व्हिडिओज कधी डब होत नाही. हो, मी जे हिंदी भाषिक लोक येतील तर त्यांना मी हिंदीमध्ये समजवण्याचा प्रयत्न करेन. जसं की मला हिंदीसुद्धा येतं, मैं हिंदी भी बोल पाता हूँ. तर जो लोग लाइव में हिंदी आएंगे तो मैं उनके लिए हिंदी में भी बात करूँगा. परंतु लेकिन हिंदी लाइव वीडियो में हिंदी या इंग्लिश ऐसा कोई यूट्यूब का ऑप्शन नहीं है जिसमें लाइव कम्युनिकेशन ये ऑटोमॅटिक डब हो. त्यामुळे मी त्या व्हिडिओजला डब करू शकत नाही जे लाईव्हवाले आहेत. परंतु बाकीचे जे व्हिडिओज येणार आहेत, जसं की तुम्हाला माहिती आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती भरपूर असंख्य व्लॉगिंग टाकलेले आहेत, भरपूर असंख्य ऑफलाईन मुद्द्यांवरती व्हिडिओज टाकलेले आहेत. त्या व्हिडिओजला तशा प्रकारे मी हिंदीमध्ये डब करून देईन तुम्हाला. मागचे जे झालेत त्यांना मी डब करणार नाही, तेवढं माझ्याकडे वेळ नाही आहे, तेवढा मी उलथापलत करणार नाही, कारण आपल्याला 50,000 सबस्क्रायबर्सचा टार्गेट घेऊन चाललेलो आहोत आपण. त्यामुळे म्हणतोय जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून टाका. खूप छान छान व्हिडिओज येणार आहेत, खूप मेहनत करणार आहेत तुमच्या सर्वांसाठी. तुमच्या सर्वांना जास्तीत जास्त म्हणजे जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी पसराव्यात हा माझा ध्येय चालणार आहे. वाईट गोष्टी तर भरपूर सारे तुम्ही बघता, पण थोडंसं चांगल्या गोष्टी पण बघून घ्या. सबस्क्राईब करा मला आणि सोबत सोबत तुमच्या सर्वांना देखील नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. एक पाय केक आणलेला होता मी थोडासा खाल्लेला आहे, परंतु तुमच्या सर्वांना ॲज अ व्हिडिओच्या माध्यमातून मला माहीत आहे त्या साईडला येत नाही, परंतु थोडंसं तुम्ही देखील तोंड गोड करा. नवीन वर्षाच्या तुमच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. यंदाचं वर्ष हे तुमचं आनंदाचं, समृद्धीचं, ऐश्वर्याचं, धनसंपत्तीचं आणि जितके पॉझिटिव्ह गोष्टी आहेत ते सर्व तुम्हाला लाभो. तुम्ही देखील माझ्यासारखं नवीन वर्षाच्या काही आराखडा आखलेला असेल तर तो करा तयार आणि उद्यापासूनच कामाला लागा. कारण जर तुम्ही तुमचा आराखडा तयार कराल तर निश्चितपणे वर्षाच्या शेवटपर्यंत तुम्ही देखील माझ्यासारखं जसं 2025ला टार्गेट घेतलेलं होतं तसंच 2026चं टार्गेट तुमचं कंप्लीट होईल माझ्यासोबत सोबत. त्यामुळे मी तुम्हाला देखील म्हणेन की काहीतरी चांगलं करा ज्याच्यामध्ये आपल्या आईवडिलांचं नाव गगनाला मावेल, सोबत सोबत आईवडिलांना चांगलं देखील वाटेल की यार आपला मुलगा काहीतरी चांगलं करत आहे. त्यासाठी Happy New Year आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि I hope तुम्ही उद्यापासून जिमला जाल, कारण भरपूर लोक असे करतात. मी पण आधी असंच करायचो की जिमचं सबस्क्रिप्शन घेऊन ठेवायचो 6 महिन्याचं, 3 महिन्याचं. नवीन वर्ष असल्यावर मस्त पुशअप मारायचे, मस्त डंबल विंबल उचलायचे आणि मग 10 दिवस झाले की मग बस गप्प घरी बसून जायचं. असं काहीचं माझं पण मागच्या वेळेस व्हायचं. पण 2026 पासून मी स्वतःलाच ठरवलेलं होतं की बाबा जसं वय वाढत चाललंय तसंच आपल्याकडून वेळ ही निघत चालली आहे. त्यामुळे 2024ला मी विचार केलेला होता की असं नाही चालणार, आपल्याला काहीतरी ध्येय घेऊन चालावं लागणार, काहीतरी मोटिवेशन घेऊन चालावे लागणार. नाहीतर असंच वेळ जर निघून गेलं, वर्ष जर निघून गेलं तर दरवर्षी आपण रडत राहू की बाबा वर्ष संपलं आणि आपलं जे ध्येय होतं ते कंप्लीट नाही झालं. परंतु 2024 पासून मी जे ध्येय पकडायला चालू केलेलं आहे ते माझं हळूहळू कंप्लीट व्हायला लागलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला देखील म्हणेन की जर तुमचं काही पण स्वप्न असेल, एखाद्याचं शिक्षण कंप्लीट करायचं स्वप्न असू शकते, एखाद्याला XYZ जे काही तुमचे स्वप्न, भरपूर स्वप्न असतात लोकांची, तुम्ही त्याच्या पाठी लागा. वेळ संपून देऊ नका, वेळ वाया जाऊन देऊ नका. फालतूच्या गोष्टी होत असतात, फालतूच्या गोष्टींकडे जास्त वेळ देऊ नका. ऑब्व्हियसली करा तुम्हाला जे मनात येतं ते, परंतु जास्त फालतूच्या गोष्टी करू नका. आयुष्यात काहीतरी बना, आयुष्यात काहीतरी घडवा स्वतःला आणि जेणेकरून तुमच्या घरच्यांचं नाव चांगलं होईल, तुमच्या सोबत सोबत तुमचे घरचे देखील तुमच्यासोबत पुढे जातील, ह्याच्याकडे लक्ष द्या. I hope तुमच्या सर्वांना मी जे काही बोललेलो आहे ते कळालं असेल. तुम्ही देखील आजपासून तुमची नोट डायरी तयार ठेवा, त्याच्यामध्ये तुमचे जे जे काही स्वप्न आहे ते पूर्ण करायला तुम्ही नोट डाऊन करा. जसं की मी आता नोट डाऊन करणार आहे 50,000 सबस्क्रायबर्स. असं जसं हे पाठीमागे लावून ठेवलं आहे ना, तसं त्याच्याच बाजूला लावून ठेवणार आहे. आता 50,000 सबस्क्रायबर्स डिसेंबर 2026च्या एंडिंगपर्यंत झाले पाहिजे. त्याचसोबत प्रत्येक व्हिडिओ marathi, इंग्लिश, हिंदी. बस, मला माहीत नाही मला कसं मेहनत करायचं, तुम्हाला माहिती आहे. सर्व व्हिडिओज मी एकटाच बनवतो. शूटिंग, एडिटिंग आणि स्क्रिप्ट रायटिंग सर्व A to Z मी एकटा करतो. आता मला माहीत नाही आहे की marathi, हिंदी आणि इंग्लिशमध्ये मी डब कसा करणार आहे, पण हे मी घेतलेली एक संकल्पना आहे ज्याच्यावरती मला काम करायचं आहे म्हणजे करायचं आहे. सोबत मी इथे 50,000 सबस्क्रायबर्सचा टार्गेट लावणार आहे, जो माझ्या एकट्याने कंप्लीट होणार नाही. मी थोडीच माझ्या स्वतःच्या चॅनलला 50,000 वेळा सबस्क्राईब करू शकतो. तर मी तुमच्या सर्वांना आवर्जून म्हणेन, मदत करा, मदत करा, मदत करा. जर तुमचं पॉलिटिक्समध्ये आवड असेल, जर तुम्हाला व्लॉगिंग्स आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज प्लीज प्लीज. जर तुमचा सेगमेंट हा असेल पॉलिटिकल रिलेटेड व्हिडिओज बघायचा, जर तुमचा सेगमेंट असेल व्लॉगिंग्स वगैरे बघायचा, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय the way, पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आता घेतो, वेळ झालेली आहे निरोप घ्यायची. आधीच मी let आलेलो आहे. माझा जो बिहारमधला मित्र आहे, जो पत्रकार आहे, त्याच्या इंस्टाग्राम IDवरती भरपूर वेळ लाईव्ह होतो, बोलत बसलो होतो, त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलवरती यायला थोडासा वेळ गेला. परंतु हो, आपल्या सर्व फॅमिलीजला ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब करून ठेवलेलं आहे त्या सर्वांना मनाच्या हृदयाच्या कोपऱ्यापासून धन्यवाद. धन्यवाद तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं. धन्यवाद तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवला. छान छान व्हिडिओज बनवणं हे माझं कर्तव्य आहे. मी तुम्हाला निश्चितपणे छान छान व्हिडिओज देणार. आता वेळ झालेली आहे निरोप घ्यायची, कारण उद्या सकाळी आपल्याला दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी देखील जायचं आहे. उद्याच्या सकाळच्या ब्लॉगिंगला यायला विसरू नका. गणपती बाप्पाचे दर्शन घ्या, जेणेकरून तुमचं संपूर्ण वर्ष देखील आनंदाचं, समृद्धीचं आणि ऐश्वर्याचं जाईल. खेर, निरोप घेतो. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय. आणि हा गोड दिवस, हे गोड वर्ष तुमच्या सर्वांसाठी गोड जावं. जय हिंद.